हाय हॅलो नमस्कार, मी काजल, आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज ना एका ब्लाऊज पीसपासून आपण कुर्ती शिवणार आहोत. त्यासाठी मी इथं अस्तर पहिल्यांदा घेतला आहे. 4 फोल्ड अस्तर आहे. माझ्या साईडनं बंद बाजू आहे, समोरच्या साईडनं खुली बाजू आहे. सगळ्यात पहिलं बघा, छातीचा चौथा भाग प्लस 2 इंच शिलाई मार्जिन ॲड करायची कुर्तीसाठी. ही झाली आपली रुंदी आणि तेवढ्या रुंदीचा आपल्याला इथं कपडा व्यवस्थित फोल्ड करून ठेवायचा आहे. तर मी इथं आधीच कपडा व्यवस्थित 10 इंच फोल्ड करून ठेवला होता. त्याच्यानंतर आता मी इथं गळा रुंदी टाकते. तर गळा रुंदी मी इथं बोटनेक गळा ठेवणार आहे, त्यामुळं पहिल्यांदा मी तुम्हाला दाखवते. बोटनेकसाठी गळा रुंदी इथं मी 3.5 इंच ठेवलेला आहे. त्याचबरोबर शोल्डर ठेवलेला आहे 6.5 इंच. बोटनेक आपला गळा आहे, त्यामुळे आपला जो काही शोल्डर असेल तो थोडासा वाढवून घ्यायचा. त्याच्यानंतर दोन्ही चेक करायचं की अगदी करेक्ट आहे का. बघा, दोन्ही मार्किंग अगदी व्यवस्थित आहे. त्याच्यानंतर मुंड्यासाठी मार्किंग करायचं 5.75 इंचावरती आणि तिथून पुढे व्यवस्थित बॉक्स तयार करून घ्यायचा बघा अशा प्रकारे. त्यानंतर आता गळ्याची उंची टाकूया. तर गळ्याची बॅक आणि फ्रंट दोन्हीसाठी सेम उंची ठेवणार आहे 4 इंच. बघू शकता 4 वरती मार्किंग करून इथे सुद्धा मी व्यवस्थित बॉक्स करून घेतला. 1 इंचावरती मार्किंग करून पुन्हा या गळ्याला व्यवस्थित गोलाकार देणार आहोत, कारण की आपला बोटनेक गळा असणार आहे, तर गोल गळा त्याच्यावरती जास्त छान दिसतो. त्यानंतर बघा इथलं सुद्धा आपल्याला जे काही मार्जिन आहे चेक करायचं आहे की वरती आपण 6.5 शोल्डर घेतला आहे तर इथे पण आहे का. त्यानंतर पहिली मार्किंग 1 इंचावरती आणि दुसरी 1.5 इंचावरती घ्यायची आणि दोन्ही लाईनचा मध्य काढायचा आणि त्या मध्यमधून आपले जे पॉईंट आहेत ना ते व्यवस्थित जॉईंट करायचे. हा आपला फ्रंट मुंडा आणि बॅक मुंडा असे दोन्ही मुंडे इथं तयार होतील. बघू शकता व्यवस्थित मार्किंग करायचं आणि त्यानंतर आपली इथं साईज आपण आधीच रुंदी टाकलेली आहे. त्याच्यानंतर काय करायचं, वरतून उंचीपासून खाली 7 इंचावरती पहिली मार्किंग, तिथून खाली दुसरी अजून एक 7 इंचावरती जी आपली कमरेसाठी असेल आणि तिथून खाली अजून एक 7 इंचावरती सीट घेरसाठी. आपली ह्या 3 मार्किंग तयार झालेल्या आहेत, एक छातीसाठी, एक कमरेसाठी आणि एक सीट घेरसाठी. ठीक आहे, हे तिन्ही पॉईंट आपण इथं काढून घेतलेले आहेत. हे पॉईंट जर तुम्ही करेक्ट काढले ना तर तुमचं खाली वरती कट अजिबात जाणार नाही, अगदी व्यवस्थितच असा कट तुमचा तयार होईल. त्यानंतर संपूर्ण उंची मी टाकते 24 इंच. बघू शकता 24 वरती मी मार्किंग केलेले आहे, कारण की मला कमरेच्या थोडासाच खालीपर्यंत हा टॉप पाहिजे त्यासाठी. त्यानंतर इथं आता कमरेची रुंदी टाकायची आहे. कमरेची रुंदी प्लस 2 इंच शिलाई मार्जिन असं मी इथं 9.5 वरती मार्किंग केली. इथं सेम सीट घेरचा सुद्धा चौथा भाग प्लस 2 इंच शिलाई मार्जिन अशी 10 वरती. छाती आणि सीट घेर थोडक्यात सेम असतो, फक्त कंबर आपली कमी असते, एवढं लक्षात ठेवायचं. आणि हे पॉईंट व्यवस्थित जॉईंट करून घेतले बघा खालीपर्यंत, असे कर्वमध्ये पॉईंट व्यवस्थित जॉईंट झाले पाहिजेत. आता आपलं इथं पूर्ण मार्किंग तयार आहे, कटिंग करून घेऊयात. सगळ्यात पहिलं तर गळा कट करायचा. गळा कट करताना दोन्हीचा सोबतच गळा कट करायचा, मागच्या भागाचा आणि पुढच्या भागाचा. त्याच्यानंतर मुंडा कट करताना फक्त मागच्या भागाचाच मुंडा इथं कट करायचा आहे.
फ्रंट पार्टचा आपण मुंडा नंतर कट करणार आहोत. त्याच्यानंतर सावकाश आपलं इथं सगळं जसं मार्किंग आहे ना तसंच कटिंग करून घ्यायचं. इथं आपले दोन पार्ट रेडी होतील, बॅक आणि फ्रंट दोन्ही. त्याच्यानंतर सरळ मी हा पूर्ण कपडा इथं कट करून घेतला. खाली जे आपलं शिल्लक राहिले ते आपण बाहीसाठी वापरूयात, अस्तरमधून जे काही शिल्लक राहिलं आहे ते. त्यानंतर थोडंसं इथं ना मी जास्त एक्स्ट्रा ठेवून कट केला, ते का ते तुम्हाला नंतर सांगेन, नंतर मी कट करणार आहे. कारण की थोडं जर जास्त ब्लाऊज पीसमध्ये भरलं तर मी ते पूर्णच ठेवणार आहे, त्यासाठी मी इथं 1-1.5 इंच वाढवून घेतले. आता मी ओपन करून बाजूला करून घेतले दोन्ही पार्ट. त्यानंतर बॅक पार्ट काढून आपण बाजूला ठेवला आणि फ्रंट पार्टचा फक्त इथं मुंडा जो काय आहे ना तो कट करायचा आहे. आपला इथं मुंडा आधी कट करायचा राहिला होता तर तो आपण व्यवस्थित कट करून घेऊया. आता आपला हा पार्टसुद्धा व्यवस्थित रेडी झाला आहे. तर इथं कट्स जर तुम्हाला द्यायचे असतील तर देऊ शकता. जर समजत नसेल की सीट घेर कुठं, कमर कुठं, तर त्यासाठी इथं छोटे छोटे कट्स द्यायचे. ठीक आहे, बघू शकता आता व्यवस्थित आपले इथं दोन्ही पार्ट कट करून झालेले आहेत. आता माझ्याकडे ब्लाऊज पीस आहे, तुम्ही तर कोणतंही फॅब्रिक असेल ते घेतलं तरी चालेल. असं काही नाही की तुम्ही ब्लाऊज पीसच घेतला पाहिजे. हा ब्लाऊज पीस मी खूप दिवसापासून माझ्याकडे पडलेला आणि तो काही मी शिवणार नव्हते, त्यासाठी मी त्याचा टॉप शिवत आहे. बघू शकता ब्लाऊज पीसची उंची जरा कमीच आहे. आपला जो अस्तरचा पार्ट आपण कट केला आहे ना त्याच्यापेक्षा आपले ब्लाऊज पीस उंचीला कमी आहे. त्यासाठीच मी आधी जी 24 इंच घेतलं होतं ते अगदी करेक्ट होतं, तर ते आपण जे वाढवून घेतले ना ते आपण नंतर कट करून टाकूया. आता दोन्ही पार्ट व्यवस्थित इथं ठेवून आपण कट करूयात. बघू शकता आपले इथं दोन्ही पार्ट कट झालेले आहेत. आता बघा मी इथं सांगितलं की जे जास्तीचं आपण मार्किंग केलं होतं ते कट करूया. मी अंदाजे केलं होतं की ब्लाऊज पीसचं पण जास्त भरलं तर तेवढं घेण्यासाठी. त्यानंतर आता इथं आपले दोन्ही पार्ट बॅक आणि फ्रंट कट झालेले आहेत, तर मधून आपण हे जॉईंट आहे तर कट करून घेऊया. बघू शकता फक्त इथं गळे नाही कट करायचे, ज्यावेळेस आपण स्टिचिंग करणार आहोत ना त्यावेळेस ते गळे जे आहेत ना ते आपण कट करणार आहोत. आता त्यातून एवढा कपडा शिल्लक राहिला आहे तर याची आपण बाही शिवणार आहोत. त्या बाहीसाठी आपल्याला फक्त अस्तरचं जे काय कटिंग आहे ना ते करायचं आहे. ब्लाऊज पीसचं कटिंग करायची गरज नाही, कारण आपण फुगा बाही ठेवणार आहोत. तर बघू शकता जो काही कपडा खाली शिल्लक राहिला होता अस्तरमधून तो सगळाच इथं मी घेतलेला आहे आणि तो 4 फोल्ड होता आधीच, जे की आपण फ्रंट बॅक पार्टसाठी 4 फोल्ड केला होता ना तो तसाच आपण इथे घेतलेला आहे आणि तेवढाच आपल्याला लागणार आहे, कारण की आपलं कॅल्क्युलेशन तेवढंच येतं. त्यासाठी पुन्हा एकदा मी इथं व्यवस्थित 4 फोल्ड केला, मागं पुढं जे पार्ट होते ते व्यवस्थित एकावरती एक ठेवून इथं बघू शकता घडी घातली. बंद बाजू माझ्या साईडने, खुली बाजू पुढच्या साईडने लक्षात ठेवायचं. त्यानंतर आता सगळ्यात पहिलं मी इथं उंची टाकणार आहे. तर मला फुगाबाही ठेवायची आणि जास्त उंची मी इथं ठेवणार नाही, तर भरपूर उंची ठेवू शकलो असतो, पण इथं मला छोटी ठेवायची होती म्हणून मग मी इथं कमी करून 4.5 ते 5 इंचावरती किंवा 5.5 इंच उंची मी इथं घेणार आहे, जिथं आपण उंची घेतलेली आहे की नाही. त्यानंतर इथं रुंदी टाकण्यासाठी छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं. पण इथं रुंदी आधीच करेक्ट भरत होती, कारण की टॉपमधून जो खालचा पार्ट राहिला होता तोच आपण घेतला होता. त्यानंतर याचा बॉक्स तयार करून घ्यायचा. खुल्या भागाकडून आता इथं 2च इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि 1 इंच पुढे मार्किंग करायचं आहे. त्यानंतर इथं दंडघेरचे जे काही आपली तुमचं आला असेल तो इथं मार्किंग करून घ्यायचा आहे. त्यानंतर असे आकार द्यायचा आपल्याला फ्रंट आणि बॅकसाठी. पण या दोन्हीतलं जे अंतर आहे की नाही ते आपलं अर्धा इंचच आलं पाहिजे. बघा या दोन्ही लाईनींमधलं जे अंतर आहे ना ते अर्धा इंच आलं पाहिजे, तरच फिटिंगला किंवा चांगलंही दिसतं आणि व्यवस्थित ड्रेस बसतो. बघू शकता आता हे कटिंग करून घेऊया. त्याच्यानंतर आता हे ओपन करायचं. ओपन केल्याच्या नंतर बघा जो काही आतला आपला जो मुंडा होता ना तो आपण इथं कट करून घेऊया. तर इथं दंडघेर माझ्याकडून कट करायचा राहिला होता, तुम्ही तो कट करून घ्या, मी तो नंतर कट केला, विसरले होते तर कट करायचं. आता आपण स्टिचिंगला लागूया. तर स्टिचिंग करताना बॅक फ्रंट कोणताही तुम्ही पार्ट घ्या, त्याच्यावरती अस्तरचा कपडा व्यवस्थित ठेवा आणि हे सगळे पार्ट व्यवस्थित जुळवून पिनअप करून घ्यायचं, म्हणजे ते हलणार नाही. बघू शकता अशा प्रकारे पिन करायचं, म्हणजे इकडे तिकडे कमी जास्त आपलं होत नाही. आता इकडच्या साईडपासून आपण स्टिचिंग करायला सुरुवात करूया. बघू शकता 0.75 इंच शिलाई मार्जिन सोडायचं आणि कडेकडेने आपल्याला इथं शिलाई द्यायची आहे. एकदम सावकाश आणि सविस्तर मी इथं कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला सांगत आहे. त्यानंतर आता पिन काढायची आणि जो काही आतला जो एक्स्ट्रा कपडा असेल ना तो कट करून घ्यायचा. हा कट झाल्याच्या नंतर छोटे छोटे कट्स द्यायचे, म्हणजे आपण ज्यावेळी पलटी करू टॉप त्यावेळेस तो व्यवस्थित फिनिशिंग सहित रेडी होईल त्यासाठी. तर बघा इथं मी छोटे छोटे कट्स दिलेत. त्याच्यानंतर जो काही अस्तरचा कपडा आहे तो आतल्या साईडनं पलटी करायचा. तर आपल्या इथं बघा व्यवस्थित पलटी झाल्याच्या नंतर बाहेरच्या साईडनं काही दिसत नाही हे लक्षात ठेवून कडेकडेनी अजून एक शिलाई द्यायची आणि ही शिलाई कडेलाच आली पाहिजे, थोडंसुद्धा जागामध्ये सोडायचं नाही, जेणेकरून ते चांगलं दिसेल त्यासाठी. बघा इथं कडेकडेनी व्यवस्थित शिलाई देत आहे मी. अशा प्रकारे तुम्ही कशाचाही फॅब्रिकचा, ब्लाऊज पीसचा, कशाचाही इथं टॉप शिवू शकता किंवा नॉर्मल तुम्हाला प्लेन शिवायचं असेल तर तसा कपडा आणून तुम्ही तसाही शिवू शकता. मी इथं तुम्हाला फक्त अस्तरचं दाखवत आहे. बघा इथं व्यवस्थित आपला इथं गळा रेडी झाला आहे. आता हे दोन्ही पार्ट व्यवस्थित जॉईंट करायचे आहेत आपल्याला, जसे आपण ब्लाऊज पीसमध्ये करतो तसे. आता ड्रेसमध्ये करायची गरज नसते खरं तर, पण अस्तरचं जर असेल ना शक्यतो तर त्यावेळेस आपल्याला कुर्तीला असं करून घ्यायचं आहे, म्हणजे आपले जे दोन्ही कपडे आहेत का नाही, अस्तर आणि जो मेन फॅब्रिक आहे ना तो मागे पुढे सरकत नाही. नाहीतर मधीच काय होतं, मधीच कुठेतरी मध्ये जाड होतं, इकडे फुगा होतं, तिकडे फुगा होतं किंवा मध्येच लूज पडतं, तर तसं पडू नये ह्यासाठी व्यवस्थित एकमेकांना कपडे जॉईंट करून घ्यायचं. त्याच्यानंतर आता आपण बाही रेडी करून घेऊया. तर बघा जो काही ब्लाऊज पीसमधून कपडा राहिला होता शिल्लक तो मी तर सगळाच घेतलेला आहे. आणि या सगळ्या कपड्याला आता इथं उंची वगैरे मी काही मोजून घेतली नाही आहे, जेवढी होती तेवढी सगळीच घेतलेली आहे, कारण की आपण बाहीचं कटिंग आधीच केलेलं आहे, त्यानुसार आपण नंतर कट करणार आहोत. तर सगळ्यात आधी मी इथं छोट्या छोट्या प्लेट्स टाकते, जेणेकरून आपली फुगा बाही तयार होईल. त्यासाठी बघा व्यवस्थित इथं मी प्लेट्स टाकून घेते. तर याच्यामध्ये भरपूर कपडा शिल्लक राहिला होता, अगदी 80 सेंटीमीटरचाच ब्लाऊज असेल, जास्तीत जास्त 1 सेंटीमीटर 1 मीटरपेक्षाही कमी टॉप होता, कपडा होता, म्हणजे 90 सेंटीमीटरपर्यंत कपडा असू शकेल, तेवढ्यातच आपण हा ब्लाऊज ड्रेस रेडी करणार आहोत. त्यानंतर बघा खालच्या साईडनं जसं आपण वरच्या साईडनं प्लेट्स टाकल्यात त्या प्लेट्स जशाच्या तशा पकडून टाईटमध्ये पकडायच्या अगदी जोरात, म्हणजे की मध्ये लूज नाही सुटणार आणि जशीच्या तशी फोल्ड होईल पट्टी, किंवा वरच्या साईडनं जसं दिसतंय तसंच खालच्या साईडनं दिसेल. त्यासाठी इथे थोडासा वेळ लागतो, त्यामुळं थोडासा वेळ गेला तर चालेल, पण थोडं व्यवस्थित करायचा प्रयत्न करायचा. बघू शकता अशा प्रकारे मी सगळ्या प्लेट व्यवस्थित पकडणार आहे आणि मग फोल्ड करत सगळ्या प्लेट्सला शिलाई देणार आहे. छोट्या छोट्या मी इथं प्लेट्स टाकलेल्या आहेत, त्यामुळे थोडा जास्त वेळ लागतोय. तुम्ही थोड्या मोठ्या मोठ्या टाकल्यात, तुमच्या आवडीनं जशा टाकायच्या तशा टाकू शकता. बघू शकता इथं कडेपर्यंत मी सगळ्या प्लेट्स टाकून घेतल्या. आता काय करायचं, जी आपल्या अस्तरची बाही आहे का नाही ती बाही घ्यायची आणि ह्या पूर्ण आपण ज्या प्लेट्स टाकलेल्या आहेत का नाही बघू शकता, जी आपल्या अस्तरची बाही आहे ना ती आता घ्यायची, कोणत्याही साईडनं तुम्ही लावा असं काही नाही. त्यानंतर काय करायचं, अशा प्रकारे आपल्याला बाही पकडायची आहे. तर बघा इथं दंडेघर माझ्याकडून राहिला होता कट करायचा, तर तो आधी मी इथं कट करून घेणार आहे. कधी कधी असं बाय मिस्टेकली होऊन जातं. बघा त्याच्यानंतर याच्यावरती व्यवस्थित हा कपडा ठेवायचा, वरचा जो आपला आपण बाही कटिंग केली तो, आणि 0.75 इंच शिलाई मार्जिन सोडत आपल्याला कडेकडेनी शिलाई द्यायची आहे. तर तुम्हाला जेवढी उंचीला पाहिजे बाही तेवढी तुम्ही इथं करू शकता. बघा कडेकडेनी तर मी शिलाई देऊन घेतलेली आहे.
त्याच्यानंतर हे मी आतल्या साईडला फोल्ड करणार आहे. त्यासाठी इथं मी थोडासा कपडा एक्स्ट्रा जे होता ना तो कट केला, जास्ती फुगा दिसू नये त्यासाठी आतल्या साईडनं. आता मी आतल्या साईडनं फोल्ड केला आहे आणि कडेने आता एक दाब शिलाई देणार आहे. तुम्हाला इथं जर पायपिंग वगैरे करायचं असेल तर तसंही करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. पण मला नॉर्मल बाही पाहिजे होती, फुगाबाही जशी असते तशी. बघू शकता मी आतल्या साईडने फोल्ड करत अगदी कडेकडेने शिलाई दिलेली आहे. ज्या आपल्या प्लेट्स आहेत त्या व्यवस्थित बसल्या पाहिजेत त्यासाठी. त्याच्यानंतर बघा छान आपली इथं फुगाबाही तयार व्हायला लागली. त्यानंतर आतल्या साईडला जशी आपली बाही असेल का नाही तशी त्या बाहीच्या वरून आपल्याला शिलाई द्यायची आहे. बघा अशा प्रकारे फक्त व्यवस्थित घ्यायचं, ओढायचं नाही, नाहीतर काय होतं ते तिरकं पडतं आणि ते लूज पडतं, इलॅस्टिकसारखं ते एका साईडनीच लांबतं, एका साईडनी वाकडं तिकडं होतं. त्यासाठी एकदा हलक्या हाताने तिथली शिलाई जाऊन द्यायची. त्यानंतर जो काही एक्स्ट्रा आपला कपडा झालेला आहे बाहीमध्ये तो आपल्याला सगळा कट करून टाकायचा आहे. आपली इथं फुगाबाही बघू शकता रेडी झालेली आहे. आता सेम अशाच प्रकारे आपण दुसरी बाही तयार करून घेऊयात. दिसायला पण छान दिसते आणि लुकही छान दिसतो ह्या बाहीमुळे. तर बघू शकता इथं मी दोन्ही बाह्या व्यवस्थित करून घेतल्या. त्यानंतर काय करायचं, एक पार्ट सरळ त्याच्यावरती दुसरा पार्ट उलटा ठेवायचा आणि शोल्डर जॉईंट करायचे आहेत. अर्धा इंच मार्जिन सोडून आपल्याला शोल्डर जॉईंट करायचा आहे. आणि शोल्डर जॉईंट करताना शक्यतो डबल शिलाई देत चालायचं, म्हणजे जे उसवत नाही किंवा पटकन फाटणार वगैरे नाही, शिलाई निघणार नाही त्यासाठी. बघू शकता आता मी इथं दोन्ही शोल्डर व्यवस्थित जॉईंट केले. आता आपल्याला बाहीमधून फोल्ड करायचे आहे, कारण की बाही थोडीशी लांब असण्याची शक्यता असते, त्यामुळं शक्यतो बाहीमधून म्हणजे शोल्डरपासून जॉईंट करायला सुरुवात करायची. बघा अशा प्रकारे मी बाही मधून फोल्ड केली आणि मग शोल्डरपासून आता मी इथं बाही लावायला चालू करणार आहे. म्हणजे जरी जास्तीची बाही असेल तर दोन्ही साईडने आपली जास्त जाईल. जर एका साईडने आपण लावायला चालू केली तर एका साईडला बाही लांबीला जास्त होईल आणि एका साईडला कमी, एका साईडला जास्त झाल्यामुळे फिटिंगमध्ये जो आपला काखेतला पॉईंट आहे तो खाली वरती जाण्याची शक्यता असते. बघू शकता व्यवस्थित आता मी इथं बाही जॉईंट करून घेते. तर अगदी थोडं थोडं इथे जास्त होतं ते आपण एक्स्ट्राचं कट करून टाकणार आहोत, जे जास्तीचं झालेलं आहे बघा ते. आता सेम ह्याच प्रकारे मी दुसरीसुद्धा बाही इथं जोडून घेते. आता इथं दोन्ही बाह्या माझ्या व्यवस्थित जॉईंट करून झालेल्या आहेत, बघू शकता. आता आपल्याला खालच्या साईडनं अस्तर आणि जो मेन फॅब्रिक आहे ना तो पलटी करून एक शिलाई द्यायची आहे, सिंगलच द्यायची आहे, डबल नाही, कारण की ब्लाऊज पीस खालच्या साईडनं आलेला आहे, त्यामुळे मग तिथं धागे वगैरे निघण्याची शक्यताच नाही. त्यामुळे इथं मी सिंगल फोल्ड करूनच शिलाई देणार आहे खालच्या साईडनी. बघू अशा प्रकारे.
आणि त्याच्यानंतर मग आपल्याला हा ड्रेस फिट करायचा आहे. बघा व्यवस्थित इथं झालेला आहे. तर आता हा टॉप आपण फिट करून घेऊया. तुमची जी काही मापं असतील ती मापं टाकायची आहेत आणि फिटिंग करायला चालू करायचं आहे. सगळ्यात पहिलं लॉक करायचं आणि मग त्याच्यानंतर सरळ शिलाई खालीपर्यंत द्यायची. चारही पार्ट आपल्याला व्यवस्थित पकडायचे आहेत, म्हणजे मग आपला कुठलाही पार्ट सुटत नाही. त्यासाठीच आपण व्यवस्थित जॉईंट करायचे, म्हणजे आपल्याला दोनच पार्ट पकडत फिटिंग करावं लागेल आणि फिटिंग फिनिशिंग दोन्ही चांगलं येईल. त्यासाठी आता जिथे आपला सीट घेरचं मार्किंग होतं तिथून खाली सरळ शिलाई घ्यायची, जेणेकरून की आपला तिथं आपला कट येणार आहे त्यासाठी. आता बघा इथं थोडंसं जास्त आहे तर मी आधी हे एक्स्ट्राचं कट करून टाकते. त्याच्यानंतर काय करायचं, हा पार्ट आपल्याला ओपन करायचा आहे आणि जिथं आपला सीट घेर आहे ना तिथपर्यंत आपल्याला कट द्यायचा आहे. त्यामुळे हे अशा प्रकारे आतल्या साईडने दोन फोल्ड करायचं आणि मग आपले इथं कट शिवून घ्यायचे आहेत. बघा कट व्यवस्थित काढून घ्यायचे. सीट घेरचं मार्किंग जिथपर्यंत असेल तिथपर्यंत आपल्याला फोल्ड करत शिलाई द्यायची आहे. बघा अशा प्रकारे. आणि जिथं आपलं सीट घेरचं मार्किंग आलं होतं तिथून आता व्यवस्थित अलीकडच्या साईडला वळायचं आणि सेम अलीकडच्या साईडला सुद्धा डबल फोल्ड करायचं आणि इथला पण आपल्याला कट व्यवस्थित स्टिच करून घ्यायचं आहे. ते एकदा लॉक करायचं, म्हणजे जो कट आहे ना लवकर फाटत नाही त्यासाठी. त्यानंतर अलीकडच्या साईडनी सुद्धा फोल्ड करत इथं शिलाई देऊया आणि जो मधली शिलाई असेल ती नंतर आपल्याला खुलून घ्यायची असती, म्हणजे आपला इथं कट तयार होतो. बघू शकता खालीपर्यंत व्यवस्थित इथं मी शिलाई दिली आणि जो आता मधली लाईन आलेली आहे ना ती आपल्याला उसवून घ्यायची असते. तर इथं मला उसवायला काही सापडत नव्हतं तर मी पटकन ते उसवून घेतलं आणि फायनल फिनिशिंग बघू शकता तुम्ही कसा झालेला आहे टॉप. तर अशा प्रकारे आपली फुगाबाही विथ आपला दोन्ही साईडची फुगाबाही बघा किती व्यवस्थित आलेली आहे आणि जर बारीक तब्येतवाल्यांना तर अशी बाही खूपच छान दिसते. त्यानंतर काखेतले पार्टसुद्धा बघा किती व्यवस्थित, अजिबात खालीवर गेले नाहीत, अगदी करेक्ट आलेले आहेत. त्याच्यानंतर आपला बोटनेक गळासुद्धा व्यवस्थित आलेला आहे, बॅक आणि फ्रंट दोन्हीचा तुम्हाला मी दाखवते. त्यानंतर फिटिंग तुम्ही तुमच्या ह्याने तुम्हाला जेवढं फिट आवडतं तसं फिटिंग करू शकता. आणि साईड कटसुद्धा आपला बघा व्यवस्थित कमरेवरती कट आलेला आहे, वरतीसुद्धा गेलेला नाही आहे, जास्त खालीसुद्धा आलेला नाही आहे. तर कसा वाटला ह्या टॉपचं कटिंग आणि स्टिचिंग मला कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे पुढचा व्हिडिओची लिंक तुम्हाला सगळ्यात पहिली येईल. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.